Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव शहरामधील एकशे पाच भागामध्ये पावसाचं पाणी साचून ते गटारामध्ये तुंबत आहे. त्यामुळे येथील स्थानिक नागरिकांना याचा त्रास होऊन लहान लहान मुलं आजारी पडत आहेत. अनेक वेळा स्थानिक नागरिकांनी लोकप्रतिनिधी, पालिका प्रशासन यांना निवेदन देऊन तोंडी सांगून देखील त्यांच्या मागणीकडे पाठ फिरवली जाते. त्यामुळे स्थानिक नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो. एकीकडे तालुक्यामध्ये विकासासाठी कोटीच्या निधीचे बॅनरबाजी केली जाते तर दुसरीकडे मात्र गटारी अभावी शहरामधील नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. सदरच्या गटारीच्या बांधकामाकडे पालिका प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करते की काय, की पालिकेच्या अधिकारी वर्गाला राजकारणी दबावतंत्राचा तर वापर केला जात नसेल ना, असे एक ना अनेक सवाल नागरिक उपस्थित करताना दिसत आहेत. याची दखल घेऊन पालिका प्रशासन स्थानिक नागरिकांच्या समस्या दूर करतील की नाही याकडे आता सर्व नागरिकांचं लक्ष लागलंय.
सगळे माणसं आजारी पडले,
खुद पैसा गोळा करते.
पण आमच्या घरामध्ये माणसं आजारी पडले, ते पैसे गोळा नाही झाले आमच्याकडून. माणसाचं दवाखाने करून ते पैपट.
हमारा कहना गई है, हमको फक्त गटरी पाहिजे इडे. गटरी ने एक लाइट को खाम, लाइट भी नहीं है ये गली में, कोई नहीं. सारा आते हैं बाबा दादा करके वोट घेऊन जाते हैं, बाद में हमको ठेंगो दाखवते. अब के कोई वोट लेवा आले तो मैं ये गटरी नहीं झाली ने वोट लेवा आले तो मैं दगड़ा हाणूंगा ये गली में. ये कहना है माझो, आठ दिवसों में मेरे को ये गटरी पाहिजे.
आणि मी जाळ आणि मी गटरीत गाळा पकडून
तुम हां.
आम्ही रस्त्याने जात होतो बाया बाया निघून, तर आम्हाला आ, पुढं गेलो आम्ही थोडं पुढं ते आ, तिकडं नगरपालिकेमध्ये चाललो होतो, तर आम्हाला रस्त्यात जावेद बहीण अडवलं होतं.
कुठं चालले तुम्ही? कुठं? हां.
म्हणे अं, तुम्ही चला म्हणे पाठीमागं, आम्ही फोटो बिटो काढतो, व्हिडिओ पाठवतो आणि त्यांना बोलवतो म्हणे, हा अधिकाऱ्याला पाठवतो म्हणे, तुम्ही जाऊ नका म्हणे.
अधिकाऱ्याला पाठवतो म्हणे आम्ही. आणि दोन दिवसामध्ये
आम्हाला पुढं जाऊ दिलं नाही त्यांनी. मला आहे ना नगरपालिकात नोकरी भेटली असते ना, पैसे भेटले असते, पण हे फुकटचे हमाली रात्रंदिवसाचे ह्या बाई झाडू आहे आणि मी दररोज झाडात इकडं ते नाही निघलं पा गोळानी नाही निघलं तर मला आहे ना पावड्याने काढावं लागतं, आणि जर हे पाणी आलं ना मग घरामध्ये घुसत सारं.
सारं पाणी घरात येतं म्हणे माझं. मैंने दीवार मेरी गिरी तो बांधी अभी, पर मेरे घर में तो कितना गिला हुआ है अभी भी. कब तक मैंने ये करने का? ये पानी की सुविधा करके दो. हमने अर्ज करेंगे, वो मा- मोज माफ करके लेके जाते, पर वो करते नहीं.
सारा वास येतो तिथून बी, कारण की माझा दरवाजा तिकडूनच आहे. आम्हाला इतका त्रास आहे का सारे ज- आळ्यावरती येऊ राहिले. मला तर चोवीस तास दरवाजा लावून ठेवावा लागत आहे. माझे दोन्ही मुलं आजारी घरामध्ये. आम्ही दोनदा तक्रार केली, आम्ही त्या दिवशी बी आम्हाला त्यांनी वापस पाठवलं.
स्थानिक नगरसेवकांचं काय म्हणणं आलं याच्यावर?
त्यांनी आम्हाला काय म्हणले का आम्ही येतो, करून देतो.
हं.
आम्हाला म्हणे तुम्ही जा, दोन दिवसांनी आम्ही येतो. त्यांनी काय कोणी आले नाही, आठ दिवस झालेले आहेत. आम्ही जाऊन वापस आलोय तिथून.
काय त्रास होतोय तुम्हाला नेमकं इथं पावसाच्या पाण्याने?
आम्हाला पाण्याचा त्रास आहे.
हां.
हे घरामध्ये पाणी घुसून राहिलं आमच्या वाल्या.
हं.
हा? भिताड पडली माझी, काय करायचं?
इथं काय गटर बांधली नाही होती का?
गटर बांधायलाच नाहीये.
गटरी नहीं बांधी.
तुम्ही तसं नगरपालिकेला निवेदन दिलं होतं का त्याच्या
हा?
हा
संदर्भात?
दिले ना, किती
पहला दिलो तो
मा इडं माप घेऊन जाते आपण, बनवते नाही.
वेळेस गेले ना ते बोलून सनी. हा, करतो करतो करतो, अजून करू राहिले ते.
मी दररोज सकाळी उठलं का एक गोळ उचलते आणि पावडा उचलते, दररोज पाणी लोटते तेव्हा तो पाणी पुढं जातो आणि तिथला गाळ उचलून आणि वावरात फेकून येते.
पानी इधर पानी इधर पानी सारे घुसता है.
त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास आहे.
एवढा त्रास आहे आम्हाला.
आ- आ- आळ्या पडून राहिल्या, मच्छर आणि डास, डेंग्यू डास होत आहे.
मच्छर प- हा, आमच्या पोर आजारी आहे, घरामध्ये माणसं आजारी आहे आमच्या घरामध्ये.
घरात आजारी पडलेले आहे आमचे बी.
हा,
काम करायचे का दवाखान्यात पैसे भरायचे असे?
दवाखान्यात भरायचे, एवढं कुठून भरायचे आम्ही दवाखान्यामध्ये पैसे?
नहीं ना, दर बारी को वो क्या करते,
मग
हे गाळ उचलायचं, असं उचलून
माप ली जाते, छोड़ देते, माप ली जाते, छोड़
आते
वावरामध्ये फेकून यायचं
देते.
मोजून जाते
आम्ही. अभी ये बेचारा
तर सारे ते नाल्या झाल्या
चाल्या
आणि आहे ना, आमचं
ना, मग एवढे नाले
आया
माप घेऊन गेले ते, फक्त
झाल्या.
मोजिया चाल्या,
आम्हाला म्हणले का करून देतो म्हणे.
मला मला तर नगर.
परत मोबडी नहीं बांधते.
स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.